नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 16 ऑगस्ट 2024, वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे पुत्रदा एकादशी. तर या नावातच त्याचा अर्थ आहे संतान प्राप्तीसाठी, पुत्रप्राप्तीसाठी या दिवशी उपवास केला जातो. तर संतान प्राप्तीसाठी या एकादशीच्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्या आणि त्याचे नियम काय, अटी काय, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर या दिवशी एकादशी पण आहे आणि द्वादशी पण आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग निर्माण झाला आहे. म्हणून या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करून पुत्रदा एकादशीला आपल्याला सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर संतान प्राप्तीची आपल्याला एक सेवा करायची आहे. तर बघा, पुत्रदा एकादशी ही दर 6 महिन्यांनी येते किंवा 1 वर्षांनी येते. तर ज्यांना मासिक धर्म आहे किंवा विटाळ किंवा सुतक आहे तर त्यांनी ही सेवा करू नये. तर त्यांनी कुठल्याही बुधवारी सेवा करायला सुरुवात करावी किंवा पुढच्या येणाऱ्या एकादशीला सुरुवात केली तरीही चालेल. आणि ज्यांना काहीच प्रॉब्लेम नाही तर त्यांनी सेवा या दिवशी कराव्या. तर श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो. तर ekadashi vrat आपण करतो, तर श्रावणातही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. श्रावणातल्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे आणि तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना पुरुष सुक्तम एक वेळा, स्त्री सुक्तम आपल्याला पठण करायचं आहे. तर पुरुष सुक्तम हे 11 वेळा पठण करा आणि स्त्री सुक्तम हे 1 वेळा पठण करा. ज्यांना वाचता येत नाही तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीही चालेल. श्री सुक्तम झाल्यानंतर फलश्रुतीही म्हणायची आहे. तर फलश्रुती म्हणताना अभिषेक करू नका. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती साफ करायची आहे, कोरडी करायची आहे आणि त्यांच्या जागेवर ठेवायची आहे. वस्त्र असतील तर ते वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे त्यांना. आणि ज्यांच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल किंवा विठ्ठलाची किंवा रामांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरही तुम्ही अभिषेक करू शकता किंवा फोटो असेल तर फोटो पुसून घ्यायचा आहे आणि त्यांच्या चरणाजवळ आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यासोबतच दिवसभरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा जपही करायचा आहे. तर भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. तर या दिवशी तुम्हाला ज्या सेवा करता येतील त्या भगवान विष्णूंच्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. तर विष्णू सहस्त्रनामाचा तुम्ही पठण करू शकता किंवा श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर ज्यांना संतानप्राप्तीसाठी ही काही सेवा करायची आहे तर बघा, संतानप्राप्तीसाठी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे या दिवसापासून. तर बघा, पती पत्नीने एकादशीच्या दिवशी एकत्र बसून आपल्याला पूजा करायची आहे आणि त्या आधी आदल्या दिवशी स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये बाळकृष्णाचं मंदिर असेल किंवा रामाचं किंवा विठ्ठलाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन मंदिरामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे.
आणि तिथे त्यांना प्रार्थना करायची आहे की मी हा संकल्पयुक्त पारायण करणार आहे, ही सेवा करणार आहे, तर ती माझ्याकडून करून घ्या असं त्यांना म्हणायचं आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा काय करायची आहे तर बघा, या दिवशी पती पत्नीने जोडीने बसून आपल्याला ही पूजा करायची आहे आणि सेवा करताना आपल्याला गळती घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवर पाणी पडेल यासाठी गळती म्हणजेच पाणी बाजूला पडणार नाही, कारण अभिषेक करत असताना आपल्याला सेवाही काही पठण करायचे आहे आणि त्यामुळेच तुम्ही गळतीचा वापर करा, म्हणजे बाळकृष्णांच्या मूर्तीवरच पाणी पडेल. तर सेवेमध्ये आपल्याला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर एक माळ संतान गोपाळ मंत्र ही आपल्याला पठण करायचे आहे. तर ही माळ तुम्ही दोघांपैकी एकाने जरी पठण केली आणि एकाने श्रवण केलं तरीही चालेल किंवा दोघांनीही पठण केलं तरीही चालेल. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर 16 वेळा पुरुष सुक्तमचं पठण करा आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुती सहित. फलश्रुती म्हणत असताना हात जोडायचा आहे आणि अभिषेक पात्र थांबवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला रामरक्षा एक वेळा म्हणायची आहे किंवा तुम्हाला जर 11 वेळा जमेल तर तुम्ही 11 वेळाही म्हणू शकता. तर 1 ते 9 ओव्यांपर्यंत आपल्याला रामरक्षा पठण करायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर संतान प्राप्ती न होण्याची अनेक कारणे असतात. तर बघा, तर तुमच्या शरीरामध्ये काही गोष्टींची कमतरता असणे किंवा पितृदोष असणे, घरामध्ये काही दोष असणे, तर यामुळेही संतान प्राप्तीही होत नाही. तर ही सेवा कंटिन्यू आपल्याला 41 दिवस करायची आहे, म्हणजेच पुत्रदा एकादशीपासून ते 41 दिवसांपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. फक्त मध्ये मासिक धर्म आला तर आपल्याला सेवा 5 दिवस थांबवायची आहे आणि त्यानंतर कंटिन्यू आपल्याला सेवा करायची आहे. तर रोज सेवा आपल्याला काय करायची आहे तर बघा, स्वामी स्तवन हे आपल्याला पहिल्याच दिवशी वाचायचं आहे आणि त्यानंतर रोज जोडीने बसण्याचीही गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी दोघांनीही सोबत बसून ही पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून पत्नीने जरी ही सेवा केली तरीही चालेल. तर बघा, रोज बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना संतान गोपाल मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पुरुष सुक्तम 16 वेळा पठण करायचं आहे आणि स्त्री सुक्तम एक वेळा फलश्रुतीसहित पठण करायचं आहे. त्यानंतर 11 वेळा किंवा एक वेळा रामरक्षा पठण करा. तर ही सगळी सेवा आपल्याला 41 दिवस करायची आहे. तर ही सेवा तुम्ही तुमच्या वेळेनुसारही करू शकता, म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा करत असताना काही नियमांचे आणि अटींचेही पालन आपल्याला करायचे आहे. तर बघा, नियम आणि अटी काय आपल्याला या 41 दिवसामध्ये पाळायचे आहे. तर बघा, 41 दिवस आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, त्यासोबतच पर अन्नही वर्ज्य करायचं आहे. तसेच यामध्ये ब्रह्मचर्याचे पालन नाही केले तरीही चालेल, फक्त एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे.
त्यासोबतच अभिषेकाचे जे तीर्थ आहे, जे आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करणार आहोत 41 दिवस, तर ते अभिषेकाचं पाणी जे तीर्थ आहे तर ते रोज पती पत्नी दोघांनीही प्यायचे आहेत. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे संतान प्राप्तीची. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी असेल तर त्यांनी अवश्य या पुत्रदा एकादशीपासून 41 दिवस ही सेवा करायला सुरुवात करा. खूप प्रभावी अशी सेवा आहे. नक्कीच तुमच्या या सेवेने तुमची जी काही इच्छा आहे तर ती नक्कीच इच्छापूर्ती होईल, संतान प्राप्ती तुम्हाला होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.